नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. कराड तालुका पंचायत समितीच्या चोवीस जागांसाठी आज आरक्षण सोडत जाहीर झाली. सोडतीनंतर काही जणांसाठी आनंदाचा तर काही जणांसाठी निराशेचा क्षण ठरला. ही सोडत कराड येथील टाउन हॉल इथं संपन्न झाली. कराड तालुका पंचायत समितीच्या चोवीस जागांसाठी आज आरक्षण सोडत पार पडली. या सोडतीत विविध गटाच्या आणि पक्षांच्या नेत्यांचे राजकीय भवितव्य ठरणार असल्याने सकाळपासूनच उत्सुकतेचे वातावरण होते. महिलांसाठी, अनुसूचित जाती जमाती तसेच खुल्या प्रवर्गासाठी जागांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. काही विभागांमध्ये अपेक्षेप्रमाणे आरक्षण न मिळाल्याने नाराजीचा सूर उमटला तर काहींनी आनंदाने जल्लोष देखील केला. राजकीय समीकरणामध्ये या सोडतीनंतर मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. विविध गटांमध्ये पडलेले आरक्षण खालीलप्रमाणे: पाल सर्वसाधारण, चरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, उमरज नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तळबीड सर्वसाधारण, वडोली भिकेश्वर सर्वसाधारण महिला, मसूर सर्वसाधारण, वाघेरी सर्वसाधारण महिला, कोपर्डे हवेली सर्वसाधारण, हजारमाची अनुसूचित जाती महिला, सैदापूर अनुसूचित जाती महिला, वारुंजी अनुसूचित जाती, कोयना वसाहत सर्वसाधारण, सुपणे सर्वसाधारण महिला, तांबवे नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोळे सर्वसाधारण, विंग सर्वसाधारण महिला, गोळेश्वर नागरिकांचा मागास प्रवर्ग, कारवे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, शेरे सर्वसाधारण महिला, रेठरे बुद्रुक सर्वसाधारण, काले नागरिकांचा मागास प्रवर्ग, कालवडे सर्वसाधारण महिला, सवादे सर्वसाधारण, येळगाव सर्वसाधारण महिला. अशा पद्धतीने कराड पंचायत समितीसाठी एकूण चोवीस जागांसाठी हे आरक्षण पडलं आहे. एकूणच कराड तालुक्यात आजचा दिवस काही खुशी तर काही गम असाच ठरला. आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग येणार आहे.
मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार एकूण चोवीस गणांची आरक्षण सोडत घेण्यात आली. ही आरक्षण सोडत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नुसार घेण्यात आली. एकूण चोवीस गणांपैकी आपल्याला अनुसूचित जातीसाठी तीन, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सहा आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी पंधरा गण निश्चित करण्यात आले. अशा पद्धतीनं कराड तालुक्यातील एकूण चोवीस गणांची आरक्षण निहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम अत्यंत शांततेत पार पडलेला आहे. प्रशासन, सर्व सन्माननीय आरक्षणाला उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय नागरिक, सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचं आभार व्यक्त करते.